नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. घोडेगावच्या सध्या घोडेगाव शहरात आपण आहोत आणि घोडेगावच्या या घोडेश्वरी हॉस्पिटलच्या आवारात आतमध्ये आपण पाहू शकतो की काल संध्याकाळी 5:30च्या सुमारास घोडेश्वरी हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलच्या आतमध्ये आपण जे दरवाजा सध्या बंद आहे तर त्या OPDमध्ये काल संध्याकाळी नितीन शिरसाट या तरुणाचा काल गोळ्या झाडून जी हत्या करण्यात आली. आणि कालची जी घटना आहे त्या घटनेमुळे घोडेगाव परिसरात सर्वत्र दहशत आणि एक भीतीचं वातावरण आहे. आणि आता लवकरच या जिल्ह्याचे SP Somnath Gharge साहेब या ठिकाणी भेट देणार असल्याचं कळतंय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्याचं जे पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशासनाला सांगावं असं वाटतं की घोडेगाव हे राज्यातलं प्रसिद्ध असं गाव आहे जनावरांच्या बाजारासाठी. आज योगायोगाने शुक्रवार आहे आणि शुक्रवारच्या निमित्तानं, शुक्रवार बाजाराच्या निमित्ताने या ठिकाणी भरपूर गर्दी होते आणि इतर दिवशीसुद्धा हा परिसर गजबजलेला असतो. आणि अगदी छत्रपती संभाजी महाराज महामार्ग जो आहे, महामार्गालगतच हे गाव आहे आणि या ठिकाणी सातत्यानं अशा घटना घडत असतात. त्यासाठी या घटनांवर आळा घालण्यासाठी कमीत कमी लवकरात लवकर या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याची अत्यंत गरज आहे. तर CCTV कॅमेरे जर बसवण्यात आले तर हा जो या या अशा ज्या घटना घडतात या घटनांना निश्चितपणे आळा बसेल, नियंत्रण येईल या घटनांवर. यासाठी CCTV जे रेकॉर्डिंग करणारे CCTV कॅमेरे आहेत ते बसवण्याची अत्यंत गरज आहे. याच घोडेगावप्रमाणे वडाळा, नेवासा फाटा आणि अशा ठिकाणी एक CCTV कॅमेरे बसवण्याची आवश्यकता आहे. तर याच ठिकाणी आपण पाहू शकतो घोडेगावमधल्या घोडेश्वरी हॉस्पिटलच्या परिसरात काल जी हत्या झाली, जी घटना घडली, त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठी तणावपूर्ण वातावरण आहे आणि त्याच अशा घटना टाळण्यासाठी पोलीस प्रशासनानं जागोजागी कॅमेरे बसवण्याची आवश्यकता आहे, हेच या निमित्तानं सांगावंसं वाटतं. Lokpat YouTube channel, Ahilyanagar, Maharashtra. आणि मुख्य सांगायचं कारण असं की या ठिकाणी खून, मारामारी अशा घटना तर घडतातच, मात्र या ठिकाणी अपघाताचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. वारंवार अपघात होतात. तर या ठिकाणी वाहतूक कोंडीसुद्धा बऱ्याच प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि हे सर्व टाळण्यासाठी स्थानिक पोलिसांनी या ठिकाणी लक्ष देणं आवश्यक आहे. तर घोडेगावमध्ये कायमस्वरूपी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याची गरज तर आहेच, मात्र स्थानिक पोलिसांनी सुद्धा याकडे सातत्यानं लक्ष ठेवण्याची गरज आहे. कारण घोडेगाव हा जो परिसर आहे तो मी मागाशी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण राज्यात जनावरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे घोडेगावला शुक्रवारच्या दिवशी प्रचंड गर्दी असते. आपण पाहू शकतो घोडेगाव बसस्थानक परिसर हा आहे. या परिसरात बरीचशी गर्दी असते. तर या ठिकाणी अशा काही घटना घडू नये भविष्यामध्ये, तर या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस प्रशासनानं CCTV कॅमेरे या लोकसहभागातून बसवावे अशी मागणी या निमित्तानं केली जात आहे.